या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्तानं अध्यक्षस्थानी असणारे आणि जीवनामध्ये आणि साहित्यामध्ये मला वाचवणारे आणि नाचवणारे <laughs> आदरणीय रावसाहेबजी त्याच्यानंतर दुसरे आमचे सर मन भरून आलाय बंधू तुमच्या समोर भाषण करताना एका साहित्यिक कार्यक्रमामध्ये विया आणि मी होतो वि आर बुवा म्हणाला अरे गाव बिघडवायचं असेल तर तिथे पाटील का लागतो सोसायटी असो ग्रामपंचायत बिघडवायची असेल तमाशाला जायचं असेल त्या ठिकाणी पाटील का असतो मी त्यांना म्हटलो की बुवा साहेब तुम्ही आतवणचा गावगाडा वाचलेला नाही आहे गावगाडा कसा चालतो पाटील पुढे चालतो आणि सोबत कुलकर्णी चालतो आणि त्यामुळे आता सातारच्या साहित्य सार्था संमेलनाला अध्यक्ष म्हणून पाटील आहे आणि राबणारे कुलकर्णी आहेत आणि पाठीमाग पाटिब्याला जोशी आहे त्यामुळे हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं होईल असं मला वाटत सरांच्या शब्दाचा काही लोकांना गैरार्थ वाटेल की मला वाचवलं कस वगैरे तर ज्यावेळेला मी झाडाझडती कादंबरी लिहिली त्यावेळेला मंत्रालयातल्या एका कारकुनाने आणि सरकारखुनाने असा शोध लावला आणि चीफ सेक्रेटरीकडे अशी नोट सादर केली की झाडा झडती या पाचशे पानाच्या कादंबरीमध्ये तरी पान असं दाखवावं जे शासनाविरोधी नाही आणि त्यामुळे अशी भयंकर कादंबरी लिहिणाऱ्या लेखकाला शासकीय सेवेमध्ये ठेवायचे आणि म्हणून गांभीर्यानं माझ्या सस्पेन्शनचा प्रस्ताव त्या काळात सुरू होता आणि नेमकं रावसाहेबांनी मला विखे पाटील पुरस्कार दिला झाडा आणि ते थोडस मंदावलं आणि तेवढाच साहित्य अकादमी पुरस्कार त्याच कादंबरीला मिळाला असं झालं की आमचे कारकून आणि सरकारकून पळण्यापूर्वी दोन तीन मिनिस्टर पुढे पळाले ते म्हणाले आधीच ते पाणीपत देऊन लोकप्रिय झालाय पुन्हा झाडा झडतील पुन्हा जर त्याला सस्पेंड केला तर याची एवढी हवा वाढेल की आपल्या सुरक्षित मतदार संघापैकी एखाद्या मतदारसंघाला धोका होईल वर्ग पाठलाच आहे आणि अशा पद्धतीने माझं सस्पेन्शन साहित्यामुळे टळलं होत ते, ते रामसाहेबांना सांगायचं होत मित्र कि लेखक हा टिपकार असावा लागतो मला मी नेहमी सांगतो की लेखकाला कुठली जात नसते कवीला जात नसते लेखकाला धर्म असतो आणि तो माणुसकीचा धर्म जाता संबंध अस्दृश्य असतो रक्ताशी असतो पहिली कथा मी कायदा नावाची लिहिली ज्या वेळेला साठच्या दरम्यान भावाची निम्मी प्रॉपर्टी बहिणीला द्यायला पाहिजे हा कायदा आला माझ्या गावच्या गावण पानवट्यावर समोरच्या गावातली एक मुलगी पाणी भरायला यायची आणि तिचं ते पीचर ज्याला आपण इंग्लिश मध्ये म्हणू तो मातीचा घडा भरायची पाणी घड डोक्यावर घ्यायची आणि नदीतून पुन्हा माझ्या गावाकडे बघायची आणि माझ्या लक्षात यायचं की तिच्या डोक्यावरचा तो मातीचा माठ पाजरतो आहे आणि तिचे डोळे सुद्धा पाजरत ह्या पाजरण्याचं काय कारण आहे आणि मग मा, मला माझ्या वडिलांनी सांगितलं की बाळ हिच्या भावांना म्हणजे हिच्या नवऱ्यानं तिच्या वडिलांची प्रॉपर्टी अगदी मागून घेतलेली आहे आणि तिचं माहेर तुटलेलं आहे आणि म्हणून तो कायदा आला आणि त्यांनी घालमेल झाली अत्ता मदे, आ मी आता दहावीला होतो खेड्यामध्ये आज सुद्धा माझं गाव सतराशे लोक वस्तीचं आहे गावातला जवळपास मॅट्रिक होणारा मी पहिला असेल त्यावेळेला पुण्याचं तरुण भारत हे मोठं दैनिक होतं पंच्याहत्तरची गोष्ट सांगतो महाराष्ट्रीय स्तरावरची कथा स्पर्धा होती मोठं पारितोषिक होतं दोनशे रुपये पहिलं पारितोषिक आणि मग मी लिहिली कथा कथा लिहिल्यानंतर ती जोडायला टाचली नव्हती मग आईकडून वाकड शिवायची ती मी सुई आणि दोरा मागून घेतला त्याला टाका मारून मी पुण्याला पाठवली कथा आणि त्या कथा स्पर्धेचे परीक्षक होते राभा कुलकर्णी आणि आनंदी गोपाळ खास जोशी आणि मला शंभर रुपयेचं पारितोषिक मिळालं त्या काळात ज्या काळात कोलाहू पुरहून मुंबईला एसटीचं तिकीट साडेबारा रुपये होतं त्या काळात ते मला एवढं मोठं पारितोषिक मिळालं मी हाफ चड्डी मध्ये इथे आलो यशस्वी उशिरा आली की असं सगळं इथे लक्ष्मी रोडला होत आणि आईने चटणी भाकरी दिलेली आणि ते तेल त्या पिशवीतून कापडी पिशवीतून गळत होत आत कोण मला सोडेल मी दाखवलं की मला पारितोषिक होणारे ही माझ्या साहित्याची सुरुवात मी ज्या वेळेला यठोड्याला होतो त्यावेळेला मी पहिली कादंबरी लिहिली आणि नवलेखक अनुदान योजनेमध्ये ती प्रकाशित झाली तिचं नाव आंबी आरखेड्या पाण्यामध्ये मुली आपण लग्नाचा दस्ता बांधायला किंवा लग्न ठरवायला जातो एक लग्न ठरवायला आम्ही गेलो मुलगी पसंत पडली सगळं जाणं साखर पामेकाच्या मुखामध्ये साखर टाकली आनंद व्यक्त केला आणि तेवढ्या तेरा चौदा वर्षाची ती मुलगी आपल्या आतून स्वयंपाकघरातून धावत बाहेर आली जिथे पंचमंडळी बसली होती आणि तिने वडिलांना विचारलं अहो बाबा आपल्या घरातला शेतातला शेतकाम करणारा बैल म्हातारा झालेला आहे आणि तो म्हातारा बैलाऐवजी चांगला बैल मिळावा म्हणून गेली आठ महिने तुम्ही ती चाळीस वेळा आठवडे बाजाराला जाऊन आला कारण बैल तुम्हाला चांगला पाहिजे त्यासाठी तुम्ही आठ महिने घालवले आणि जाऊ मात्र अर्धे मिनिटामध्ये कसं काय बसत आणि तिथे मला ही कादंबरीचा शोध लागला आणि ती मी आंबी म्हली नवलेखक होतो भाषणाला परवानगी मी नाव छापलेलं असायचं आणि वेळेला कार्यक्रम वाटलं की जावं परत आणि मी असाच नाराज होऊन घरी आलेलो होतो वडिलांनी बघितलं वडील माझे साडेसहा फूट उंच होते ऐतिहासिकच दिसणारे त्यांनी ओळखलं की मला संधी मिळालेली नाही कथाकथनाची ते हसले आणि म्हणाले अहो चिरंजीव भागामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये पट्टीचा शिकारी वाव असं तुम्हा <laughs> <माराएशा> <laughs> वाग तुम्हाला वाटत असेल तर हातामध्ये गलोर किंवा लगोर घेऊन कुंपणावरच्या चिमण्या टिपण्याऐवजी तुम्ही हिंमत असेल तर एखाद्या वाघाच्या पटात म्हणजे टांगेत पडा आणि वाघ मारायचा प्रयत्न करा जर वाघ मारताना वाघाने तुम्ही मारलं वाघाने तुम्हाला मारलं तरी लोक म्हणतील अरे हा पोरगा वाघ मारताना मरण पावला आणि जर वाघाला तुम्ही मारलं तर इतिहास होऊन जाईल त्यामुळं काहीतरी चांगलं लिहा मी कानाला खडा लावला साहित्य संमेलनाला वगैरे जायचं सोडून दिलं पाच सहा वर्ष रेटून अभ्यास केला आणि त्यातून आली ती पाणीपत्र त्यामुळं त्यामुळं मला परत लोकांना कार्यक्रमाला लोक माझ्याकडे कार्यक्रम मागायला आले मला संधी शोधायची गरज पडली नाही मला असं वाटतं की मी फक्त लेखक मराठी लेखक म्हणून नव्हे मी दुसऱ्यांचं वाचणार आहे मराठी लेखकांना अलीकडे थोडीशी सवय आहे की मराठी लेखक स्वतःच वाचतो पुन्हा पुन्हा वाचतो दुसऱ्याने वाचावं असं वाटतं आणि दुसऱ्या कुठल्याही लेखकाला तो थोर म्हणत नाही फक्त स्वतःलाच मग मी ऐंशीच्या दशकात कसा दिसतो मी सत्य आता कसा दिसतो मग कसा दिसतो वगैरे पाच तारखेला आता मी नेमका वाराणसीमध्ये होतो आणि तिथे लमी नावाचं गाव आहे वाराणसीमध्येच ते मुंशी प्रेमचंद यांचं गाव तिथल्या लोकांनी मला मुंशी प्रेमचंदांचं स्मारक बघायला बोलवलेलं होतं माझं भाषण ठेवलेलं होतं आणि आपल्याला माहिती आहे एकोणीसशे छत्तीस साली मुंशी बाबूंची मुंशी प्रेमचंदांचं शेवटचं वर्ष दोन उत्तम कलाकृती लिहिल्या एक गोदान सारखी कादंबरी आणि कफन नावाची कथा कफन नावाची कथा ही जागतिक दर्जावरची एक श्रेष्ठ कथा समजली जाते कारण घरामध्ये प्रेत पडला असताना त्या प्रेताच्या नावानं त्या मृत पत्नीची नवरा आणि तिचा सासरा कपडासाठी पैसे मागतात आणि ते दारूवर उडवतात अशी ती कथा आहे सुंदर कथा आहे पण मी त्यांना आठवण करून दिली की मित्रो हो तुमची जी कथा आहे ही विहिरीच्या खाटापर्यंत थांबते पण माझ्या भूमीमध्ये अण्णाभाऊ साठे नावाचं एक महान साहित्यिक असं सा ऊड गेला की याच विषयावर त्यांनी लिहिलेली कथा अशी आहे की माणूस मेल्यावर त्याच्या मुखामध्ये सोनं ठेवलं जातं आणि स्मशानातलं सोनं नावाची कथा त्यांनी लिहिली आणि भीमू नावाचा आमचा वारणेच्या खोऱ्यातला त्याला तो शोध लागला आणि त्याचा तो व्यवसाय बनला मुंबईमध्ये की प्रेत असेल ते प्रेत प्रेता शोध घ्या वगैरे वगैरे काही प्रेत त्यावेळेला जाळली जात काही पुरली जात आणि एका पुरलेल्या प्रेताच्या जबड्यामध्ये मारवाडी होतात ते प्रेत सोनं नक्की असेल म्हणून तो हात घालतो आणि मग ती बचाडी काय ती आडतेत आणि त्याचा हात बाहेर निघत नाही त्याच वेळेला कोल्हे येतात आणि कोल्यालाही ते प्रेत हवं असतं म्हणजे एका बाजूला माणूस हिंसरा झालेला आहे दुसऱ्या बाजूला कोली तर हिंसरा आहेत हे जे वेगळं काही आहे अशीही अण्णाभाऊंची दास्तान मोठ्या पद्धतीनं मांडण्याचा मी प्रयत्न केला मराठीमध्ये खूप उत्तम लेखक आहेत स्त्रीचं जीवन स्त्रीला कळणार नाही एवढं आमच्या अरविंद गोखल्यांनी कितीतरी सुंदर सुंदर कथा लिहिलेल्या आहेत आणि हे सगळं टिपण्याचा मी प्रयत्न केला पाणीपत असेल महानायक असेल आता नुसतीच लॉर लालबाग नावाची मध्ये मी कादंबरी लिहिलेली होती तर जे जे उत्तम असेल त्या उत्तमाकडे धावायची माझी सवय हो आहे पण बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये गडबडी होतात पाणीपत ज्या वेळेला माझगावकरांनी काढली त्यावेळेला ती प्रेसमध्ये रायकरांच्या असताना तिथूनच तिची पब्लिसिटी सुरू झाली म्हणजे एखादी स्वयंपाकी सुग्रण अन्न काळ शिजवायला बसली की गल्लीमध्ये त्या स्वयंपाकाचा सुगंध तसंच तेव्हापासून त्या कादंबरीला वाचकाने स्वीकारलेली आहे जवळजवळ साठ सत्तर पुरस्कार मला मिळाले मला गर्वाचा भुगा झाला मी काही ठिकाणी सांगितलंय की माझ्या मनामध्ये गर्वाचा भुगा, भुगा भुगत गेला कारण शेतू माझं पब्लिक पासून सगळ्यांनी माझं कौतुक केलं चाळीस पुरस्कार त्या काळात मिळाले आणि मी खूप मोठा झाला आणि माझ्या मनातला हा फुगा फुगत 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 गेला आणि नेमका सातारच्या न्यू इंग्लिश स्कूल मध्ये शिकणाऱ्या मुलीला त्याला टाचणी लावली आणि फोडून टाकलं आता मी काय लिहिलं होतं की पाणीपतावर भाऊसाहेबांची पत्नी हत्ती वरून गेली बसून अंबारी मध्ये पार्वतीबाई जातात त्यांच्या हातामध्ये ढाली तलवारी होत्या हा पारशी वाङ्मयातून सत्य वाङम मला मिळालेला संदर्भ होता आणि शिबिरामध्ये भाऊसाहेब विचारतात की पुण्याला असताना तुमच्या हातात फुलाची परडी असायची आणि आता, आता अळुबाई गुळुबाई हा नाद तुम्हाला अळुबाई गुळुबाई तु, तुम्ही होता आणि इथं तुम्हाला ढाली तलवारीचा नाद कसा लागला त्यावेळेला भाऊसाहेबांच्या केसातून लाडाने फोटो फिरवत पार्वतीबाई म्हणतात की अहो आधी संसार करायचा तर धकीची सवय करून घ्यायला हे सुंदर वाक्य मी लिहून गेलो होतो आणि फसलो होतो ती मला विचारते की पाटील साहेब अडीचशे तीनशे पेशव्यांच्या घरात बहुतशी सर्व पुरुषांचा चकचकीत गोटा असायचा डोईचा आणि असं असे तर तुमची पार्वतीबाई भाऊसाहेबांच्या केसातून लाडा लाडाने तशी काय आता अनिका काय उत्तर माझी अवस्था खंडीत सापडण्यासारखी झाली मी तिला कळवलं की मालके तुझी शंका बरोबर आहे माझं लेखनी बरोबर आहे त्यावेळेला डोईचा तुळतुडीत घोटा असायचा होता पण त्यावेळेला प्रत्येक पुरुषाची एक शेंडी असायची आणि ती शेंडी नारळाच्या सारखी इडिवडीची नसायची तर तिचा घेर चांगला विध्वन असायचा त्यामुळे टोईच्या <laughs> केसाच नसेना का असं म्हणून मी या दाखल्याचा अर्थ हाच आहे की मराठी वाचक एवढे जागरूक आहेत की एका एवढी सुद्धा सुटू शकत नाही आणि त्यामुळे अशा लोकांच्या हो पुढं आपण साहित्य लिहायचं कसं पाहिलं तर मला अनेक अलीकडच्या काळामध्ये प्रसंगाला तोंड द्यावं लागलं राजहंस प्रकाशनच माझी लष्कर लालबाग कादंबरी लिहिली म्हणजे छापली मला अनेकांनी सांगितलं होतं की नोकरीत आहात तोपर्यंत तुम्ही ही कादंबरी प्रकाशित करू नका पण स्वभाव धाडसी त्यामुळे आम्ही केली आणि त्याच्यामध्ये मुंबईतल्या गिरणीच्या विक्र्यांचा वगैरे वगैरे प्रश्न मी मांडलेला होता त्याच्यातून साहित्य बाह्य कारण निर्माण झाली तिच्यावर टीका केली पण आता ती मल्याळीमध्ये आली बंगालीमध्ये आली अनेक भाषांमध्ये आलेली आहे तर लेखकानं टीकेची वगैरे परवा न करता जे स्वतःच्या मनाला पटेल स्वतःच्या मनाला वाटेल कारण तुम्हाला माहिती आहे आज आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे भेडसावतो आहे पण आपण हे विसरता कामा नये की दोन हजार साला पर्यंत मुंबईमध्ये चौसष्ट गिरण्या होत्या चौसष्ट गिरण्यामध्ये दोन लाख ऐंशी हजार गिरणी कामगार होते आणि यांच्यावर अलाइड बिझनेस मध्ये असलेली आठ लाख लोक आठ लाख कुटुंब जगत होती, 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 होती ती कोकणाची होती घाटावरची होती ती सर्व जाती धर्माची होती ती कुठे गेली आणि असे प्रश्न ज्या वेळेला पडतात त्यावेळेला लेखकांनी त्याचं उत्तर द्यायचं असतं कधी मला छत्तीसगड मध्ये नेमलं तिथं नक्षलाईटची कहाणी मी बघितली की तिथल्या एक तर पोलीस मध्ये भरती व्हावं लागतं किंवा मग नक्षलाईट म्हणून हातामध्ये बंदूक घेऊन आरंग्यामध्ये वावरावं लागतं ती कहाणी मी या मध्ये लिहिली आपल्या दुनिया नावाची कादंबरी नुकतीच मी आ, ग्रेट कांचना सर्कस नावाची कादंबरी लिहिली म्हणजे लेखकाला कुठे कसा शोध लागेल काही सांगता येणार नाही मी सुभाषबाबांच्या शोधामध्ये गेलो तिथे बगान नावाच्या गावात मला कळलं की एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये रंगूंवर बॉम्ब हल्ला झाला होता आणि महाराष्ट्रातल्या दोन तीन सर्कशी त्यावेळेला तिथे खेळत होत्या आणि त्यांच्यावर बॉम्ब पडले आणि काही ही अडीच अडीच हजार किलोमीटर चालत आले लोक म्हणजे भारतीय लोक आठ लाख लोक चालत यायला निघाले होते आणि जवळजवळ बावीसशे चोवीसशे किलोमीटर ते चालले त्यातले ऐंशी हजार मरण पावले त्यातली एक जिंदा उदाहरण द्यायचं झालं तर हेलन नावाची जी नटी आहे ती चार वर्षाची होती तिचं तांदळाचा व्यापार होता मग हे कादंबरीकार म्हणून मी मुद्दाम त्या ब्रह्मदेशाच्या जंगलामध्ये पुन्हा जाऊन आलो आसाम कडून पण जाऊन आलो अनेक रिस्क घेतली पण रिस्क घेतल्याशिवाय मला असं वाटतं की उत्तम लेखन हे घरामध्ये बसून होत नाही जनामध्ये जी आमच्या मित्रांनी डॉक्टर साहेबांनी गोष्ट सांगितली की मी उमेद उभ्याने लिहितो ते थोडस अर्धसत्य ठरेल कारण खुर्चीवर बसून बसून कंटाळा आला कि मग मी टेबलवरून मी उच्च टेबलाचा वापर करतो कारण ते पुन्हा पुन्हा लिहावं लागतं मला म्हणजे या निमित्तानं अध्यक्षपद स्वीकारलंय म्हणून मी तरुण पिढीला या निमित्तानं सांगेन की रायटिंग इज नॉट रायटिंग इन रियालिटी म्हणजे न्यूयॉर्क फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये स्क्रीन प्ले शिकवताना सांगितलं जातं रायटिंग इज नॉट रिअल रायटिंग बट रिरायटिंग इज अ बेस्ट रायटिंग मी पुन्हा पुन्हा लिहिलं पाहिजे आणि मी माझ्यावर तुम्ही ही जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी चांगल्या पद्धतीने सांभाळेन कधीही मला साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होण्यासाठी मी व्याकुळ होतो असं नाही आता काही लोक युट्यूब वगैरे करतात शाखेर यांना अध्यक्ष व्हायचं होतं आणि तुम्हाला माहिती आहे का डॉक्टर सतीश देसाई आता इथे होते दोन हजार नऊ साली पुण्याच्या साहित्य संमेलनाच्या वेळेला सतीश देसाई आणि सगळे कार्यकर्ते आले होते की बाबा तुम्ही अध्यक्ष होता का तुम्ही पण तुम्हाला पण माहिती आहे ती गोष्ट आणि आम्हाला तरुण अध्यक्ष पाहिजे मी म्हटलं माझं वय लिहायचं आहे अध्यक्ष होऊन पुढच्यावर वाचायचं नाही मला लिहू द्या म्हणून त्याच वेळेला मी नकार दिला होता अध्यक्षपद मिळणं हे थोडंसं काय आहे भाग्यात पण असावं लागतं अनेक श्रेष्ठ नेतृत्वाना ती मिळालेली नाही त्याचं मला वाईट वाटतं मिळालं ते भाग्यवंत होते पण सध्या आपण एका मनवंतनातून चाललेलो आहोत आज आपली भाषा आणि आपले देव सुद्धा सुरक्षित नाही देव म्हणजे मी पर्टिक्युलर देव घोळा आहे हिंदू धर्म वगैरे बोलतोय असं नाहीये प्रत्येक देवांची सुद्धा एक संस्कृती असते त्यांच्याबरोबर त्यांचे वस्त्र त्यांच्या जात्रा त्यांचे रीतिरिवाज आणि माय मराठीवर संकट आलेलं आहे मी तुम्हाला सांगतो अरे तुम्ही कुठलाही भारतातला एखादा वरिष्ठ बँक अधिकारी दोन तीन वर्षासाठी नोकरी करायला बेंगलोरला जातो त्यावेळेला त्याचा मुलगा कुठलीही तक्रार न करता कन्नड शिकतो एखादा मोठा रेल्वे अधिकारी तमिळनाडूला नेमला तिथे तो तमिळ शिकतो बंगालला गेला एखादा काश्मीरी अधिकारी कुठलीही कुरकुर न करता तो बंगाली शिकतो फक्त मुंबईमध्ये मात्र मराठी आम्ही शिकणार नाही असा गरज कशासाठी तर मराठीवर तुम्ही प्रेम केलं पाहिजे आणि मराठी भाषा ही वाढली पाहिजे मराठीला मुंबईमध्ये अनेक वर्षापासून विरोध आहे आमच्या एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतिकारक उषा मेहता त्या गुजराती समाजातल्या त्यांनी सुद्धा या आंदोलनाचा एकदा पुढाकार घेतलेला होता आणि मी त्यांना जाऊन त्यांच्या घरी सांगितलं की तुम्ही कसं काय तुम्ही इथली जर संस्कृती असेल भाषा असेल तर शिकण्यामध्ये वाईट काय तुमच्या ज्ञानामध्ये उलट वाढ होईल आणि मला असं वाटतं की अध्यक्ष येतो पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये सत्कार होतात नंतर पवण्याराव यांच्या भेटीगाठी होतात पुन्हा नव्या इलेक्शनला तोंड द्यावं लागतं वगैरे वगैरे मला अशी एक माझी कल्पना आहे की माय मराठीवर आपण तोंड देखल प्रेम न करता तोंड देखल प्रेम न करता काहीतरी ठाशीव प्रेम करूया आणि माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की जिथे जिथे महाराष्ट्रात बाजाराची गावं आहेत किंवा तालुक्याची मोठी गावं आहेत त्या तालुक्याच्या मोठ्या गावामध्ये माय मराठी भवन बांधव आणि त्या माय मराठी मध्ये लायब्ररी तर असावी गावातले लोक फक्त नाना नानी या गार्डन मध्ये न जाता त्यांनी तिथे त्या माय मराठी मध्ये यावं आणि गावातली मराठीची अवस्था कशी आहे ती पाहावं रेक्टर वगैरे न बनता खेळीमेळीमध्ये आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत येणारा मराठी शिकवणारा शिक्षक येतात की नाही त्यांच्याशी संपर्क साधा साधावा अशा पद्धतीने एक केंद्र व्हावं आणि त्याला फार पैसे लागत नाही विश्वास पाटलांनी नोकरीमध्ये काय केलं अरे मोठी यादी आहे किती कामं मी केलेली आहेत ती त्यातलं एक काम तुम्हाला मी सहज सांगतो की एकोणीसशे त्र्याण्णव ला मला नेमलं प्रांत अधिकारी म्हणून ठाण्याला आणि आम्ही जाहीर केलं की मला असं वाटलं की तर बसायला जागा नव्हती कुठेतरी ते बसायचे की निघून आपण त्याला चावडी बांधूया आणि कलेक्टरना मी शब्द दिला की पंचवीस चावड्यांनी चार पाच महिन्यामध्ये तुम्हाला लोकर निघून बांधून दाखवतो आणि ज्या वेळेला कलेक्टर कमिशनर आले पंचवीस नवे आमच्या पंचाहत्तर चावड्या बांधून झालेल्या होत्या आणि त्या कसं के केलं की विटवाला असेल मला कुठून विटा घेतल्या सुताराकडून लाकूड घेतलं ला। म्हणजे कॅश आणि कायंट घेऊन आम्ही त्या कायम स्वरूपाच्या इमारती बांधल्या ज्या अजूनही टिकून आहेत तर अशा पद्धतीनं काही कॅशच्या मागं न लागता कॅश अँड काइंड मधून एकत्र येऊन निर्धान तालुक्याच्या गावी आणि आपण काय करतो की एकच पुस्तकाचं गाव आणि दुनियाभर झाला त्याच्याऐवजी प्रत्येक तालुक्यात एक पुस्तकाचं गाव होऊ द्या ना आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया असं मला वाटत आणि याच्यामध्ये जी जुनी पिढी आहे ज्यांनी मोठ्या मोठ्या पदावर काम केलेली आहेत त्या खुर्चीवर आल्यावर त्यांना पण असं चुकल्यासारखं वाटतं त्यांनाही माय मराठीची सेवा केल्याचा आनंद मिळेल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो जागतिक दर्जावर अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासानुसार असं सिद्ध झालेलं आहे की प्रत्येक मनुष्याचा पाच ते सहा तासाचा वेळ हा मोबाईलशी खेळण्यामध्ये जातो तर आपल्या तरुण पिढीच्या हातातला किमान दोन अडीच तास मोबाईल काढून घेण्याची वेळ आलेली आहे आणि मोबाईलमध्ये अडकलेल्या अशा वरवरच्या गोष्टीमध्ये अडकलेल्या तरुण पिढीला पुन्हा साहित्याच्या प्रांगणामध्ये नेणं हे तुमचं आव्हान आहे जरूर प्रयत्न एवढं मला वाटतं मी तुमची रजा घेताना सांगेन की मग बाकी बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या मी याआधी स्पष्ट केलेल्या आहेत अनेकदा त्या मांडल्या जातील इवन तुमच्या नाशिकच्या साहित्य संमेलनात सुद्धा माझ्या काही नातेवाईकांनी पत्र दिलेलं होतं यांची चौकशी करा मला महामंडळाने विचारलं होतं त्यावेळेला मी त्याने सांगितलं की भारतीय राज्यघटनेनुसार हे राज्य चालतं कुणावर कुणाही आरोप केले तरी त्याला एक प्राथमिक नोटीस द्यावी लागते नंतर इन्क्वायरी करतात मला अर्धा वर्षात सगळी प्राथमिक नोटीस सुद्धा मिळाली नाही आता ज्याने एखाद्या दुसऱ्या वर्तमानपत्रात आरोपाचा फुगा निर्माण केला फुगा त्यांनीच निर्माण केला होता फुगा फुटल्यावर त्यात काय मिळणार आहे आणि काही नाही मिळालं म्हणून तेच पुन्हा गाळा पाडत हे सगळं दुष्टचक्र आहे आणि मला माझ्या साहित्याशी मी प्रामाणिक आहे जिथं मी काम केलं तिथं प्रामाणिकपणे काम केलं या पुढच्या काळात सुद्धा मी प्रामाणिकपणे साहित्याची सेवा करेन याची मला खात्री आहे आणि दुसरं असं की आता काम गेली पंचेचाळीस वर्ष मी लिहितो आहे अहोरात लिहितो मी लिहिलेल्या पानांची संख्या दहा हजार जवळजवळ आहे अशी व्यक्ती कशाला दुसऱ्याचं चोरेल आणि तुम्ही माझं टेबल बघू नका माझी बोट बघा ही बोट जर या हाताची बघितली तर ही वाकडी झालेली आहेत लिहून लिहून तर मी प्रामाणिकपणे लिहितो आहे आणि तुम्ही आरोप करताना कुणाचा पान नंबर कुठली कॅरेक्टर तुम्ही दाखवून द्या मोगम मध्ये बोलून स्कॅन्डल करणं हे काही साहित्याच्या प्रांगणामध्ये बरं आहे असं मला वाटत नाही पण तरी सुद्धा एवढं माझ्यावर संकट आणून सुद्धा माय मराठीतील वाचक माझ्या बरोबर राहिले कारण माझ्या शब्दांची धार ही सत्तेची धार होती हे त्याला माहिती होत लोक माझ्या साहित्याच्या पाठीशी उभे राहिले तुम्ही उभे राहा शेवटी मी एवढं सांगेन की असंच एकदा एका तलाट्याला मी सस्पेंड केलं मी अलिबागला सीओ होतो आणि मला कल्याणच्या कोर्टाची नोटीस आली की विश्वास मैत्री पाटील या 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 तारखेला तुम्ही आमच्या समोर या सस्पेंड केलं ते आढळ असेल आरोप होत मी वकिलाला पाठवलं कोर्टाने सांगितलं नाही तुम्ही स्वतः यायला पाहिजे गे नाही गेलो मोठा वकील पाठवला कोर्टाने मला कळवलं की तुम्हाला अटक वॉरंट पाठवण्यात येईल आता म्हटलं कोर्ट कुठं कोर्टाच्या नादाला गेलो गे कोर्टांच्या पुढे उभा राहिलो ते चौकशीचा कटडा होता मला विचारलं विश्वास नाही तर पाटील तुमचंच नाव मी म्हटलं हो या या काळात तुम्ही ठाण्याला प्रांत होता हो ही सही तुमची आहे हो या तलाट्याला सस्पेंड केलं आता कुठली कादंबरी लिहित आहे मी चौकशीच्या पिंजऱ्यातून खाली उतरायला लागलो तो तिथला शिपाई हळूच म्हणाला पाटील साहेब गडबड करू नका न्यायमूर्तींनी बरोबर तुमचाही डबा आणलेला आहे आणि दुपारचं भोजन ते बरोबर घेणार आहे दुपारी जेवताना न्यायमूर्तींनी सांगितलं की मी वराडातला आहे आणि माझी बदली झाल्यावर इकडे यायला मला मिळेल असं वाटत नाही तुमची सई बघितली शंका आली आमचे झाडाझडती वाले आणि वाले पाटील तुम्हीच आहात का तुम्हीच आहे याची खात्री मला झाली म्हणून माझ्या अधिकाराचा थोडा वापर केला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो पण मला माझ्या आवडत्या लेखकाला भेटायचं होतं मला वाटतं की ज्या भूमीमध्ये वाचकाने मला न्याय दिलेला आहेच पण मी काय लिहितो आहे काय करणार आहे म्हणून न्यायदेवता सुद्धा जर माझ्या शब्दांकडे लक्ष देत असेल तर मला या पुढच्या काळात यावर सुंदर लिहावं लागेल आणि लिहिण्याचा जरूर प्रयत्न होईल अशी वाटी आणि तुझा एवढा मोठा प्रचंड मान एकमतानं म्हणजे साहित्य संमेलन हे वादच असताना तुम्ही मला निर्विवादपणे निवडलं त्याबद्दल मानाचं मुद्र करतो आणि असे